प्रेम आणि विश्वास यांची पूर्ण खात्री पटवणारी ही कहाणी. आमच्या लग्नाच्या आधीची. त्याकाळी मी शिक्षणाकरिता पुण्याला राहत असे. दर शुक्रवारी संध्याकाळी मी मुंबईला येत असे व सोमवारी सकाळी पुण्याला परत जात असे. शनिवार आणि रविवार हे दोन दिवस मी सगळा वेळ ह्यांच्यासोबत घालवत असे. कधी ते आमच्या घरी येत तर कधी मी त्यांच्या घरी जायचे. कधीतरी दोघे मिळून आम्ही कुठेतरी बाहेरही जायचो. एकदा असंच आम्ही दोघांनी व्हीटी स्टेशनवर सकाळी अकरा वाजता भेटायचं ठरवलं. तेव्हा ते व्हिक्टोरिया टर्मिनसच होतं. छत्रपती शिवाजी टर्मिनस झालेलं नव्हतं. ठरल्याप्रमाणे सकाळीच उत्साहाने भराभर तयार होऊन मी घराबाहेर पडले. खाली उतरले तर आमच्या समोर राहणाऱ्या एका मैत्रिणीने मला हाक मारली आणि विचारलं, स्टेशनवर निघाली आहेस का? मी म्हटलं, हो. हो तर म्हणाली, थांब दोन मिनिटं, मी पण आईला सांगून उतरतेच आहे, एकत्र जाऊया. मी म्हटलं बरं म्हणून खाली उभी राहिले. पाच मिनिटं झाली तरी ती काही आली नाही. मी जरा वैतागलेच, कारण मला उशीर होत होता. आणखी पाच मिनिटं झाल्यावर सुद्धा जेव्हा ती आली नाही तेव्हा मी तिला खालूनच हाक मारली. त्यालाही तिने काही उत्तर दिले नाही. मला उशीर होतोय, मी जाते, तू निघ, सावकाश. असं तिला सांगून पटकन सटकावं असा विचार करून मी फटाफट तिच्या बिल्डिंगचे दोन मजले चढून वर गेले. त्याचं दार उघडंच होतं आणि कोणाच्यातरी रडण्याचा आवाज येत होता. मी थोडीशी गोंधळले व तिचा तिला हाक मारली. तिने मला आत बोलावलं. बघितलं तर झोपलेल्या आईच्या शेजारी बसून माझी मैत्रीणच रडत होती. काय झालं असावं काही अंदाजही येईना. अगं, कधीच वाट पाहतेय, काय झालं आणि रडतेस कशाला? असं सगळं भराभर जरासं जोरातच तिला विचारलं. ती म्हणाली, आई हाक मारून बाहेर आली आली नाही म्हणून आत येऊन बघितलं. She is not breathing. I can't feel her pulse. आई श्वास घेत नाहीये, मला तिची नाडीही लागत नाहीये. ही माझी मैत्रीण त्यावेळी मेडिकलच्या शेवटच्या वर्षाला होती. त्यामुळे आई गेली हे तिला समजलं होतं. आधी कधीही काहीही झालेलं नसताना आई झोपेत काही कारणाने तिची आई गेली होती. मला दरदरून घाम फुटला. काय करावं काही समजेना. माझ्या हातातली पर्स त्याच्या सोफ्यावर टाकून मी आत गेले. पाहिलं तर खरंच परिस्थिती कठीण दिसत होती. तिला विचारलं, तुझे बाबा आणि भाऊ कुठे आहेत? तिने काहीही उत्तर दिले नाही. ते मला आठवत नाही.
मी तिथेच तिच्या जवळ बसले. धक्का बसल्यामुळे माझ्याही डोळ्यातून पाणी यायला लागलं. दहा मिनिटांनी जरा सावरल्यावर मी शेजारच्या काकूंना बोलावलं. मग इतरही लोक आले. माझी आईही आली. थोड्या वेळाने तिचे वडील आले. मग खाली जाऊन डॉक्टरला बोलावणे, नातेवाईकांना फोन वगैरे वगैरे आणि सुरू होत होतं. सगळं होईपर्यंत मला वाटतं दोन तास गेले असतील. इतका वेळ मी आपण कुठेतरी चाललोय आणि कोणीतरी आपली वाट पाहतंय ही गोष्ट पूर्णपणे विसरून गेले होते. अचानक एका क्षणी मला ते आठवलं आणि मी भयंकर अस्वस्थ झाले. त्यावेळी मोबाईल फोन वगैरे काही नसल्यामुळे त्यांना काही कळवणेही शक्य नव्हते. एका मिनिटात निर्णय घेतला. पटकन उठून आईजवळ गेले आणि म्हटलं, आई, मी या सगळ्या गडबडीत व्हीटीचं विसरून गेले गं. हे वाट पाहत असतील. मी जाते. त्यावर आई म्हणाली, अगं आता जायला निघालीस तर जवळजवळ तीन तास उशीर होईल तुला. मला वाटतं हे वाटतं ते आता इकडे यायला निघाले सुद्धा असतील. आणि आता इथून जायचं म्हणजे पुन्हा आंघोळ करायला हवी तुला. मी म्हटलं, जाऊ दे आंघोळ. ते भेटले तिकडेच जर तिकडेच तर येऊन दोघेही करू आंघोळ. नाहीतर मी परत येऊन करेन. ते घरी आले तर सांग त्यांना तू काय झालंय ते. पण मी जाऊन ते तिथे नाहीयेत हे पाहून येते. आईला फारसं काही पटलं नाही माझं माझं वागणं. त्यात आंघोळ न करता जाण्याचं तर फारच खटकलं. पण लोकांच्या घरात ती मला फारसं काही बोलली नाही. मीही जास्त संभाषणाच्या भानगडीत न पडता भराभर बाहेर पडले आणि जितक्या जास्त जास्त लवकर जाता येईल तितक्या लवकर व्हीटीला गेले. आमची चुकामुक झाली असणार आणि हे नेहमीच्या ठिकाणी असणार नाहीत असा अंदाज होता. कारण मी जवळपास तीन तास उशिरा गेले होते. पण उतरून प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवर वरून गेले पुढे तर आम्ही नेहमी भेटायचो तिथल्या बाकावर हे एक पुस्तक वाचत बसले होते. मी जवळजवळ धावत त्यांच्या पर्यंत गेले आणि त्यांच्या शेजारी उभी राहिले. ते उठले आणि माझे दोन्ही दंड गच्च धरून त्यांनी मला विचारलं, काय झालं? त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही राग नव्हता, पण भयंकर काळजी मात्र दिसत होती. मी त्या काय झालं चं काहीही उत्तर न देता त्यांना विचारलं, किती वेळ अशी वाट पाहणार होतात? त्यावर ते अगदी शांतपणे म्हणाले, तू येईपर्यंत. त्यांचं ते वेड्यासारखं माझी वाट पाहणं, मी सांगितलंय म्हणजे नक्की येणार हा विश्वास ठेवणं, माझ्यावरच्या प्रेमाची, माझ्यावरच्या विश्वासाची, माझ्याबद्दल वाटणाऱ्या काळजीची ग्वाही देऊन गेलं. मला खोलवर कुठेतरी खूप सुखावून गेलं. आमच्या मध्ये एक घट्ट बंध बांधून गेलं.
माझे डोळे ओलावले आणि मग आम्हाला दोघांनाही हसायलाच आलं. तिथेच बाकावर बसून जे झालं होतं ते सांगितलं आणि मग दोघे मिळून घरी परत आलो. आई स्वयंपाक करून आमची वाट पाहत होती. आल्याबरोबर यांना म्हणाली, एवढा वेळ तिथेच थांबला होतात. कमाल आहे तुमची. आता दोघं आंघोळी करा पटापट आणि जेवायला या. आधीच केवढा तरी उशीर झालाय. आणि असं म्हणून जेवणाच्या तयारीला लागली. आज एवढी वर्ष झाली तरी आमचं एकमेकांवरचं वाट पाहणं जसंच्या तसं सुरू आहे. मी रोज त्यांनी ऑफिसातून येण्याची वाट पाहते व ते मी व ते मी माहेरी गेल्यावर माझ्या घरी परत येण्याची वाट बघत असतात.